आज आपण भगवद्गीतेतील पहिल्या अध्यायातील दुसरा श्लोक जाणून घेणार आहोत. संजय उवाचा दृष्ट्वा तु पांडवानीकम व्यूढम दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत. संजय डोळ्यांनी पाहिलेलं चित्र सांगत राजा धृतराष्ट्राला उत्तर देतो, हे राजन, दुर्योधन पांडवांच्या सज्ज आणि नीट रचलेल्या सैन्याकडे पाहतो आहे आणि ही गोष्ट तो आपल्या गुरु द्रोणाचार्यांना सांगतो. संजयला दिव्य दृष्टी प्राप्त झाली होती, म्हणूनच तो युद्धभूमीपासून दूर असून सुद्धा संपूर्ण युद्ध स्पष्टपणे पाहू शकत होता. तो जे काही पाहत होता तेच धृतराष्ट्राला सांगत होता, स्वतःकडून काहीही जोडत नव्हता. जसं आपण एखाद्या क्रिकेट सामन्याची रनिंग कॉमेंट्री ऐकतो, तसंच संजय युद्धाची थेट आणि सत्यभाष्य करीत होता. हीच दिव्यदृष्टीची कमाल होती, ज्यामुळे आज आपल्याला भगवद्गीतेचे अमूल्य ज्ञान ऐकायला मिळते आहे.